हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Miaani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. चला आज मी तुम्हाला शेंगदाण्यांपासून भन्नाट अशी रेसिपी दाखवते. आता तुम्हालाही प्रश्न पडला असेल की बाबा शेंगदाणे पाण्यामध्ये का भिजत ठेवले असतील. आपल्याला जे कोरडे शेंगदाणे असतात ना वाळवलेले, ते शेंगदाणे पाण्यामध्ये भिजत ठेवायचे. बघा इथे मी 2 ते 2.5 तासांसाठी हे शेंगदाणे भिजत ठेवले होते. किती मस्त भिजले गेले आणि असं वाटतंय की हे ओले शेंगदाणे आहेत. तर बघा या पद्धतीने आपल्याला ह्या शेंगा ज्या वाळवलेल्या आहेत ना त्या पुन्हा ओले शेंगदाणे करून घ्यायचे आहेत. तर आता इथे मी हे सगळे शेंगदाणे जे भिजत घातले होते ना ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते अशा पद्धतीने. याचं पाणीसुद्धा बघा लाल निघाले. आता आपण हे शेंगदाणे अशा पद्धतीने इथे काढून घेऊया मिक्सरच्या भांड्यात. धुवून वगैरे घ्यायची काही गरज नाही आहे, कारण आपण ते शेंगदाणे तर असेच खातो, त्यामुळे न धुतासुद्धा तुम्ही हे शेंगदाणे वापरू शकता. आता इथे मी 1 इंच आल्याचा तुकडा यामध्ये अशा पद्धतीने कट करून घालणार आहे. अद्रक घातल्यामुळे या रेसिपीची चव खूप छान येते, त्यामुळे नक्कीच या रेसिपीसाठी अद्रकचा वापर करा. इथे बघा सुरीच्या साहाय्याने मी अशा पद्धतीने थोड्या मोठ्या पीसमध्ये हे आलं कट करून घेतलं. आता यामध्ये आपल्याला भरपूर असा लसूणसुद्धा घालून घ्यायचा आहे. हा गावरान लसूण आहे, त्यामुळे मी हातावर कुस्करूनच घातला आहे, तुम्ही सोलून घेतलात तरी चालेल. त्यानंतरनं इथे मी हिरवी मिरची अशा पद्धतीने कट करून घालते, म्हणजे ती व्यवस्थित वाटली जाईल. मिरच्या थोड्या जास्त घेतल्या आहेत. ही रेसिपी थोडी झणझणीत असेल ना तर खायला खूप छान लागते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरच्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर आपल्याला भरपूर अशी कोथिंबीरसुद्धा यामध्ये घालून घ्यायची आहे. आता गरजेनुसार पाणी घालून आपल्याला हे वाटण छान असं अगदी बारीक वाटून घ्यायचे. बघा शेंगदाणे किंवा कोणताही पदार्थ यामध्ये असा रवाळ वगैरे राहता कामा नये, छान जितकं शक्य होईल ना तितकं हे वाटण आपल्याला बारीकच वाटून घ्यायचे. तर इथे बघा मी हे वाटण छान असं बारीक वाटून घेतलं, तुम्हाला जवळून दाखवते, पाहू शकता तुम्ही अगदी व्यवस्थित असं हे छान बारीक वाटलं गेलंय. चला आता जास्त वेळ न घालवता लगेचच मी झटपट ह्याची फोडणी दाखवते. फोडणीसाठी सुद्धा आपल्याला खूप बेसिक गोष्टी लागणार आहेत. तर बघा इथे मी सुरुवातीला कढई गरम करण्यासाठी ठेवली होती, त्यामध्ये मी 1.5 पळी इतपत तेल घालून घेतलं. आता हे तेल छान गरम झालं की यामध्ये मोहरी घालायची. मोहरी छान अशी तडतडून द्यायची. त्यानंतरनं यामध्ये जिरं घालून घ्यायचं. जिरंसुद्धा छान फुललं की यात भरपूर असा कढीपत्ता घालायचा, सोबतच हिंगसुद्धा घालून घ्यायचं. त्यानंतरनं एक मीडियम साईजचा कांदा इथे मी बारीक कट करून घेतला आहे, तो ॲड केला. आता हा कांदा छान असा तेलावरती परतवून घेऊया.
बघा, अशा पद्धतीने कांदा मऊ होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कांद्याचा रंग बदलला नाही पाहिजे आणि कांदा कच्चासुद्धा राहायला नको. मीडियम फ्लेमवर कांदा छान परतून घेतला. त्यानंतरनं यामध्ये हळद घातली. पुन्हा हळदसुद्धा छान अशी एकजीव करून घेतली. त्यानंतरनं आपल्याला यामध्ये धना पावडर घालायची आहे, एक छोटा चमचा. बाकी इतर मसाले घालण्याची गरज पडणार नाही. या रेसिपीसाठी अगदी कमीत कमी साहित्य लागतं आणि चवदारसुद्धा तितकीच होते. आता बघा, जे आपण वाटून ठेवलेलं वाटण होतं ना, ते यामध्ये घालून घेतलं. इथे संपूर्ण वाटण मी यामध्ये घालून घेतलं आहे. आता हे वाटणसुद्धा आपण थोडं परतवून घेऊया. एक मिनिटभर मी हे वाटण छान परतून घेतलं. तुम्ही जास्त वेळ परतलं तरीसुद्धा चालणार आहे. त्यानंतरनं यामध्ये आपल्याला गरजेनुसार पाणी घालून घ्यायचे. तर इथे बघा, मी मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी ॲड केलं होतं, कारण त्याला बऱ्यापैकी वाटण लागलेलं असतं, त्यामुळे त्यामधनं पाणी घातलं तरी चालेल. पाणी घेताना कोमट घ्या. आता बघा, इथे आपण गरजेनुसार पाणी घालून घेतलं. आज आपण शेंगदाण्याचं पिठलं केलं आहे किंवा शेंगदाण्याचं बेसन म्हटलं तरी चालेल. यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि याला छान अशी दणदणीत उकळी काढून घेऊया. हे पिठलं थोडं पातळ असेल तर मग भातासोबत आणि भाकरीसोबत खायला खूप जास्त छान लागतं. जर तुम्हाला जास्त घट्ट पिठलं आवडत असेल तर तुम्ही तसंसुद्धा करू शकता. तर बघा, इथे मी मीठ घातल्यानंतरनं हे सर्व छान असं हलवून घेतलं. आता याला मी बारीक गॅसवरती कमीत कमी 3 ते 4 मिनटं होऊन देणार आहे. बघा, 3-4 मिनटं झालेली आहेत आणि पिठलंसुद्धा छान असं उकळलं गेलं आहे, बऱ्यापैकी आटलेलंसुद्धा आहे. हे थंड झाल्यानंतर याला दाटसरपणा येतो, त्यामुळे हे पिठलं आपल्याला अशा पद्धतीने थोडं पातळच ठेवायचे. तर बघा, इथे मी आता गॅस बंद करते. त्यानंतरनं यामध्ये आपल्याला कोथिंबीर ॲड करायची आहे. कोथिंबीर घातल्यावर पुन्हा हे छान एकजीव करून घेऊया. आपण सुरुवातीला वाटणासाठी कोथिंबीर वापरली होती म्हणून इथे कोथिंबीर कमी घातली आहे. त्याचबरोबर आपण या पिठल्यामध्ये धना पावडरसुद्धा वापरली आहे. जर नंतरनं पुन्हा कोथिंबीर जास्त घातली तर मग खूप कोथिंबीरचा फ्लेवर येईल आणि पिठल्याचा फ्लेवर एवढा येणार नाही. तर बघा, इथे मस्त असं हे पिठलं छान उकळलं गेलं आहे. ह्याचा सुगंध पूर्ण घरभर खूप छान दरवळतो. एकदा तुम्ही नक्की या पद्धतीने करून पहा, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडेल असं हे पिठलं तयार होतं.
यापूर्वी तुम्ही कधी ही रेसिपी केली आहे का? कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. खरं तर ही रेसिपी खूप जुनी आहे. माझी आजीसुद्धा खूप छान पद्धतीने पिठलं करायची आणि आम्हा सगळ्यांनाच ते आवडायचं. तर मला ती आठवण आठवली आणि म्हटलं चला आज तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करूया. यापूर्वीसुद्धा मी पिठल्याची रेसिपी केली आहे, पण त्याला बरेच दिवस झाले. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब करा. बाय.